मित्रांनो, माय माऊलींनो, मी कामाचा माणूस आहे. करमाळा आणि बारामती फार काही लांब नाही आहे. त्याच्या संदर्भामध्ये आपल्यामध्ये फक्त उजनी आणि नंतर इंदापूर तालुका आहे. त्याच्यामुळं मी अनेकदा, मी ज्यावेळेस माझे वडील लवकर वारले, मी 18 वर्षाचा असताना, तुम्हाला किती करमाळाकरांना माहिती आहे मला माहिती नाही, पण त्यावेळेस आमच्या इथं डेअरी होती. माझा संकरित जनावरांचा गोठा होता, अतिशय चांगले जनावर माझ्याकडे गाया वगैरे होत्या, गीरवर क्रॉस केलेल्या होत्या. तुम्हाला माहिती नाही, हा अजित पवार सावडी कुर्टीला कडबा भरायला यायचा, कडबा भरायला, आणि डबल आळ्याचा कडबा तिथं असायचा. डबल आळ्याचा सव्वा सव्वा दीड दीड परूस कडबा, आणि आम्ही भरून जायचो. कधी कधी त्या ठिकाणी मी असा रात्री चांदण्याचा असायचो आणि मग कोणतरी शेतकरी यायचा, दादा इकडे जरा चांगलं बोकड घेता का? मग त्याला बोलवायचो, बोकड पण घ्यायचो. आणि आपल्या गावाकडे गेल्यावर बोकड कापल्यावर भाग करतात, भाग. तेव्हा किलोवर नव्हतं, भाग असायची, वाटा वाटा टाकायचा आणि एकेकाने वाटा उचलायचा. सगळ्यांनी वाटे उचलल्यानंतर दोन वाटे आपल्याला राहायचे, फुकटात निघायचे आणि त्याच्यात कातडे मुंडी विकायची. आहे का नाही बरोबर? हा, या गावच्या बाबळी त्याच गावच्या मुली, आपल्याला सगळं माहिती. म्हणजे सांगायचं माय माऊलींनो, माझ्या बांधवांनो, मी तुमच्यातलाच एक सहकारी आहे. मला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आहे, मी शेतीवाडी करतो. कधीतरी माझी पण शेतीवाडी येऊन पहा. माझ्या बाप दादांनी पंजोबांनी शेती केली, आजोबांनी केली, माझ्या वडिलांनी केली, आता मी करतोय, माझी पुढची पिढी करेल. शेवटी तुमची माझी जात ही शेतकऱ्याची जात आहे आणि शेतकऱ्यावर अन्याय होता कामा नये हे सूत्र मी डोळ्यासमोर ठेवलं. परंतु ते सूत्र डोळ्यासमोर ठेवत असताना मी हाही विचार केला की आपल्या वडीलधाऱ्यांची जी शिकवण आहे ती शिकवण कुठं त्या ठिकाणी बिघडून द्यायची नाही.